बाहेर आली तर पकड बघतो.
हा बुडाला खाली डायरेक्ट.
कारण आवाज आहे बघ.
आली फुल एकदम वेगळा वेगळाच कलर आहे एकदम.
हो,
आई शप्पथ डेंगा, बाप रे. अरे मोठी साईज होती, मोडलाच डेंगा यार ओमकार. शीट.
नरम आहे, नरम.
बघा मित्रांनो केवढ्या उंच पाण्यात जायला लागतंय खास तुम्हाला खेकडे दाखवण्यासाठी. अरे बाप रे, गणपतीचे दिवस आहेत आणि आजचा ना गणपतीचा म्हणजे विसर्जन झालंय काल गौरीचे गणपती, आणि आम्ही आज चाललोय खेकडे पकडायला. ओमकारने खास बोलवलं नाही, आमच्या दोघांची फाटले तशी पलीकडे जाईपर्यंत. दलदलचा भाग असला तर टेन्शन नको.
इकडे दाखव, हे दाखव, हे डेंजर.
हा हे बघा, हा व्ह्यू बघा, समुद्रातनं चाललोय.
आणि आणि ह्याच्या खाली एकदम दलदल आहे खाली, एकदम नेक्स्ट लेवलची, कारण रेती खेचते आतमध्ये.
<laughs> तरी पण हा ना
त्या ओंकार राहते
ओमकारच्या भरोश्यावर चाललोय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत. तर आज आहे ना, काल गणपतीचं विसर्जन झालं आणि आज ओमकार आम्हाला म्हणाला की खेकडे पकडायला जाऊया. ऑलरेडी पाण्यातून भिजून आलोय बघा. इकडे पाठी समुद्र आहे आणि इथून आलोय भिजून, खेकडे पकडायला जायचं आहे. असं आहे की खूप सारे खेकडे तुम्हाला आज बघायला मिळतील, आपल्याला दाखवता येतील. माझ्यासोबत आणि इकडे प्रथमेश आलाय.
What is up guys?
खूप दिवसांनी प्रथमेश पण आलाय.
हा, आज मोठे मोठे खेकडे पकडायचे आहेत.
तर आज खेकडे आपल्याला पकडायचे आहेत. किलोचा खेकडा एक तरी मिळाला पाहिजे.
किल वन के जी प्लस पकडायचा आहे.
तर आजचा व्हिडिओ मस्त एन्जॉय करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर हा आपला ओमकार भाऊ. ओमकार काय म्हणतोस, खूप दिवसांनी?
हो, खूप दिवसात बघू आता काय भेटतंय.
अरे वा, हा
बघा तुमचं तुळशी पासून आलाय भेट.
हे डुकरं गेलेत का रे इथं बा? हाय ना, हे बघ असं वाटतंय.
कुत्रा असेल.
तर ओमकार म्हणतो आज खेकडे काढून दाखवणारच तुम्हाला. आणि खूप दिवसांनी मोबाईलवर व्हिडिओ शूट करतो कारण गोप्रो आपला बँड वाजला गोप्रोचा. ओमकारला डेंगा मिळाला पण खेकडा अजून मिळायचा आहे आजच्या दिवसातला. प्रथमेश राबतोय ह्याच्यात असली तर काय सळी आणलेली असते त्याच्यामुळे. इकडून थांब बघतो बिळ आहे नाही रे, पॅक आहे सर्व.
शेंगा बघ दाखव.
कुठं आहे डेंगा?
हा बघ.
काढलेलं आहे कोणीतरी.
हा हा तिकडे बघ, तिकडे बघ, आवाज आला बघ.
होय आवाज आला.
मला नाही आला तो.
हाय हाय
हाय आहे वाटतं ह्याच्यात. अरे वा,
बघ बघ, हाय ना, हाय ना, आवाज बघ.
मला नाही कळत आहे.
मी सळी घातली तेव्हा पण नाही आला.
इथून घालून बघ सळी, हे बघ इथून, हे बघ इथून. खूप मेहनतीचं काम आहे ओमकार. यावर्षी किती सात पकडलेस ना? सात दिवसात सात एक एक किलोचे खेकडे काढलं.
आठ आठ
आठ, सॉरी आठ. आणि एकाच बिळात ना, एकाच बिळात.
एकाच बळ दे हे सळी दे,
पण आपण मिस केलं कारण आम्ही त्यावेळी पुण्यात होतो नेमका. सळी तरी आला प्रथमेश.
सळी सळी.
ही बघ, ही बघ,
हाय
हाय हाय हाय हाय.
ही बघ, ही बघ, ही बघ.
तुला दिसली?
नाही आवाज आला. हाय हाय.
हा हा, सावकाश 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 सावकाश, डायरेक्ट ओढू नको, डेंगा मोडशील. छोटी आहे वाटतं पण हाय.
हा बघ,
हाय शप्पथ डेंगा, बाप रे. अरे मोठी साईज होती, मोडलाच डेंगा यार ओमकार. शिट,
नरम आहे,
नरम आहे,
काय नरम आहे, पण तू
नरम आहे कुर्ली.
नरम आहे कुर्ली. हा
डेंगा मोडलास यार तिचा, मोठी होती रे. शिट यार, कसला डेंग्याच्या मनात तुम्ही आता बघा, नरम आहे, मोडला डेंगा ऍक्च्युली, पण डेंग्याच्या मनात तुम्ही बघू शकता केवढा खेकडा असू शकतो आतमध्ये.
घाल हात घाल डायरेक्ट.
बाप रे, संपला विषय.
नरम आहे
नरम काय बघ, चांगला आहे.
नाही? हा डे हे डेंगे नरम आहेत काय?
तिकडे आली का बघ.
शिट यार, हात गेली वाटतं रे, मगाशी लागत तरी होती. सळीच घाल आता.
जय माता दी.
जय माता दी.
हे दे ती सळी दे इकडे दाखवतो.
माझा हात ओढू नको तिकडून.
नाही सळी दे इकडे समजे.
सळी देव
हा
झाल्या. डेंग्याच्या मनात बघा खेकडा केवढा असेल.
कुठे गेला रे?
कुठं गेला वाटतं.
ते डेंगे पडलेले इथं युद्ध करून आले कुर्ली. हे बघा इथे एक डेंगा आहे, इथे एक डेंगा आहे. हा बघा
काय रे, अर्धा किलो काय जास्त आहे. मांस बघ तिचं कसं दिसतंय. येते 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 येते, जरा दिवस येते, जरा दिवस येते येते येते, बाहेर येते, दिसते आता, दिसते.
जरा डिवच, जरा डिवच, डिवच जरा डिवच,
साला मोठी आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे, तू नको तिला हे करू, प्रथम इथनं ब्लॉक नको करूस.
डिवच डिवच डिवच. आता ते चेप चेप तिकडं चेप.
येऊ दे, पॅक करून टाक तिकडनं, येते बाहेर.
हा येऊ दे, येऊ दे.
आली का
तुम्हाला झूम करून दाखवतो थांबा.
बघ,
ती बघा दिसली असेल आता तुम्हाला खेकडा त्याच्यात.
आली काय?
हात घालू काय?
हा ये, नरम आहे.
हा ओढ ओढ, डेंगा फक्त हे कर तिचा, हात घाल पूर्ण.
पण धर. भेटली काय?
थांब जरा जरा डिवच.
हो हात घालतो आता.
हा बघ, बघ,
हा गावली.
आता भेटली, शाब्बास शाब्बास
सोडू नको तिला.
नाही
पठ्ठ्यानो.
आपण आपण हळूहळू घे.
घेणार तो.
नाही मेला, नरम आहे.
नरम आहे
हळूहळू काढ हात.
तोडला डेंगा तोडला.
तो. टोल ए डेंगा तोडला, जा तिकडे ब्लॉक कर जा.
हा घे. भेटली का ती?
अरे डेंग, अरे डेंगा तोडलं,
नाही नरम आहे मेल्या,
आपण काढ तिला.
ब्लॉक कर ब्लॉक कर,
डेंगा तोडला.
गेली.
नाही जरा ढकलला तिकडनं.
सोडू नकोस तिला.
अरे जरा
येते येते, हा आधीच
इथली रेती काढायला होती शे. जरा जरा हे कर.
डेंगा येईल, फक्त खेकडा नाही येत आहे.
ओढू.
हा घे, हळूहळू घे.
ओढ हळूहळू, मोठी आहे.
आईला माझ्या एवढा डेंगा कुठून काढला रे बाबा?
आली आहे
आली
अरे आली आली
संदेश.
आली आली आली.
घे सावकाश घे
तीच आहे ती.
एक नंबर काम, एक नंबर.
घे सावकाश घे, सोडू नको तिला. अक्कड काढा डेंगा सकट, डेंगा तोडू नको.
नाही काढतोय,
डेंगा मागाशीच गाड्या
एक तुटला तुटू दे.
चावेल बघ
आता
की अरे इतका रावस आहे बघ,
ओंकार. आयुष्य आली फायनली, आली आली.
एक किलोचा आहे. कसं काढलं तरी बाबा?
हा ढेंगा
हे बघ जरा तुझा डेंगा बघ, तिला फोडून काढलं होतं मी.
एक नंबर.
अजून एक बारीक आहे.
विचारे गावात फक्त थोडीशी आहे, नरम आहे तिचं ना, एक चेंज केलं ना कवच तिनं, त्याच्यामुळे.
मेंगरुडी जरा कडक आहे.
जराशी मँगा राहिली.
क्लास खेकडा जे डेंगा बघूया, डेंगा क्लासच आहे,
हा बा डेंगा दाखव, नरामले जराशी.
हा
थोडीशी नरमले.
हा झाड आहे.
हा
कशी काढले तुम्ही लोकांना? आम्ही मग
तुम्ही काय आणायला आलेला बघूया.
काढले.
कालवा येतोय.
मला येत नाही बुस तरी काढले.
हे बघा काय झालंय ते चिखल. पण फायनली भेटला.
फायनल भेटला. येस. आईच्या गावात सगळं हे झालं, चमका आहे.
अरे चमका आहे नाही, नवीन शिकलाय पोरगा.
हा तुझ्या फोटोवर पाय.
माझ्या पोटावर पाय आता तर
ओमकारचा आता बिझनेस डाऊन होणार आहे पूर्ण.
मी पहिल्यांदा खरकटवलं रे, पण मला लागली नाही पहिल्यांदा, माहितीये काय, कारण ते नरम होती ना, त्याच्यामुळे नाही लागली.
हा नाही ह्याला लागली बरोबर. हा त्याच्यामुळे लागत नव्हती. आता पकडला नसती जोरात, माहिती आहे काय.
होय होय
ह्याच्यात बघ, हे बघ इथं, ह्या ह्या वेळात बघ, इथं टाकून बघ सावकाश,
ह्या ना
आकडा काढा, आकडा हे आकडा काढा.
शिकून घे.
नाही
चला चला, आता कांदळवनातून आहे ना आपण पुढे पुढे जाणार, खेकडे पकडत. बघूया किती भेटतायत आज खेकडे.
इथं हमखास
इथं असते हा, इकडे एक दोन वेळा आम्ही काढलेली आहे अगोदर.
पैसे तर मोठं
सळी फुंकली सोनारे.
ह्या बेळात पण भेटलेली ना रे.
हा इथं काढलेली आपण.
अशा प्रकारे खाली जातोय.
हा ह्याच्यात हाय म्हणतोय.
बघा लक्ष ठेव, बुडाची गरज नाही मला, बुडाच लागणार वाटतं.
हा
बघ
नाही
बघ ते बाहेर आली तर पकड बघतो.
हा बुडाला खाली डायरेक्ट. हो
हाय काय बघा येईल बघा, लक्ष ठेव.
हा लक्ष आहे माझ्या तुम्ही
आतमध्ये असणार कुठले तर दोन काढले.
अरे
इथं.
हो, एक एक तीनशे आणि साडेआठ याच्यात माझ्या कोपऱ्यात बघ दिसत नाही ना आलेली.
काय बोलतो, एकाच याच्यात?
इथे बीड आहे बघ, नाही ना तिकडे बघ, त्याच्या खाली कोपरा आहे बघ, नाही ना माझ्या ख दिसतंय का बघ.
नाही, इकडे नाही काय, नाही नाही काय नाही नाही.
बघा बुडू ना,
हा पुढे एक दोन तीन.
कडू आहे.
हा बुड हॅलो, वेळ राहतो रे प्रथमेश,
होय चाला. आज पियर फिशिंग चांगली झाली.
स्टॅमिनाला येत. स्पेअर फिशिंग ना
हम्म.
काय
एक आता ना आम्ही कालवा काढलेलं आणि त्याची शाईन बघा त्या कालवाची, फुल एकदम वेगळा वेगळाच कलर आहे एकदम भारी आहे रे. हे नुसतं हे घे ना त्याचं.
चालू पाहिजे.
हा थांब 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 एक मिनिट थांब. झाडी झुडपातून मला बोलवलं नाही आहे.
फडका आहे काय बघ ना, फडका
फडका इकडे, फडका नाही आहे,
बाहेरची
तळी कुठं आहे?
फडका नाही, पण हे काहीतरी आहे, हे होईल, हे घेतोय. हाय खेकडा याच्यात, हे घे, हे बघ, हे देव
हाय हाय
बुडू त्या काय रे आणलं दुसरा नाही का?
बघ, चांगला आहे ते, शोधून आणलंय. अरे बापरे, रस्ता पण डेंजर आहे.
नाही
कुठं
आहे आहे.
आहे? चौकश कर
कुठल्या साईडला आहे?
इकडे इकडं इकडं डेंगा आहे एवढा
हा
लागते
होय होय हाय हाय ही बाई
आहे ना.
येते काय?
आली आली लागली.
नवीन कॅपिंग तयार केला मी.
नव्वद. हा तुझ्या पाठोपाठ केलास तू गडी तयार शिष्य तुझा.
हे पाठीवर हात ठेवलाय मी डोक्यावर.
मोठी आहे रे.
वर
होय, तेव्हाच येत नव्हती ती.
चिवर चावते ना तुला.
हो मच्छर आहे.
संदेश घ्या आता.
हा घेतो, हा काय व्हिडिओ चालू आहे,
हा
आई सावली.
निकालो तुम.
अशा प्रकारे आपला मित्र नवीन काढतो, जय झाला म्हणजे पोटावर पाणी.
अच्छा दोन्ही खेकडे देणंच काढलं नाही ना.
हा आता क्रेडिट ह्याला दिला मी.
आली का?
नाही झाली, गॅस काटा अडकली.
मोठी आहे ना?
मोठी आहे झाल्या.
हट
होय मॅम बऱ्यापैकी आहे एकदम.
त्याच्यात एक केवढी आहे, तुटत नाही रे.
तोडू नको ना,
नको.
का अक्कण
अखंडच निघाली पाहिजे.
प्रथमेश म्हणतो लॉबस्टरचा पिल्लू आहे. होय होय, लॉबस्टरच आहे तो. बघ बघ तो बघ, काय आला, डेंगा आला वाटतं. बघूया, डेंगा आला एक, लालवालीच आहे त्याच्यामुळेच येत नाही.
डेंगा आलाय.
ती मोठी आहे पण हा, चांगली साईज आहे.
होय होय,
पण ते डेंगा आला एक,
आता नाही.
चावली वाटतं. ते वर येईल वर येईल वर येईल वर येईल.
चावली आहे एका डोळा.
खातच घालवलं. आली फायनली. ये बघा ते
कालपाट, बारका कालपाट आहे.
चालव तुला. हा ती बघा, चौकाश बघा.
ही बघा फायनली आली आपली कुर्ला आलेला आहे.
फायनली खेकडा आलेला आहे. ओके
धन धनाधन. हॅलो जरा. हा ओके मे बॉस.
ओके डन. आणि हे दादा चालत नाही, तिघांना मासे भेटलेत. बोयरा वगैरे मिळाले काय? कुठचे तुम्ही दादा? हा कुठला मासा आहे?
आम्ही कालीगावडे, मुंबई.
अरे हा भारीच मासा आहे. कुठचा आहे हा? हा काय डेंजरस. कालिकावाडीतले काय? मस्त मासे भेटले हा. रेनवी पण आहे वाटतं, काय काय आहे अजून. भारीच.
ती कांडाळीला भेटली.
अशा रीतीने ना आमची मासेमारी झाले. आणि किती खेकडे दोन्ही ओम प्रथमेशनी काढलं ना काय.
दोन खेकडे भेटलेले आहेत आपल्याला आज.
आणि ओमकार ओमकार आम्हाला टाकून गेला. ते नको नको पाणी नको उडत. ओमकार आम्हाला टाकून गेला तिकडे वरती आणि पाणी भरलं.
हे चालेल मोबाईल माझा हात घातला.
अरे घातलीच लावलेलं वाट.
सांगायला कधी काय लाय.
ओमकार धन्यवाद.
आज
खेकडे दोन भेटले ओमकारमुळे आम्हाला.
आज संध्येचा बर्थडे आहे, त्यामुळे बर्थडे गिफ्ट.
हा बड्डे गिफ्ट, thank you. चला तर आता आपण थेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
मस्त दोन, एक एक एक
काय
एक एक किलोचा आणि एक गावठी खेकडी.
एक गावठी खेकडे लाल डेंग्याची.
गावठी खेकडीचा मस्तपैकी रस्सा करायचा आणि एक किलो खेकडीचा मस्तपैकी बिर्याणी करणार आहे. त्याची व्हिडिओ लवकरच तुम्हाला बघायला भेटेल, खेकडा
अरे वा,
बाहेर पण केला, फोटो
बिर्याणी.
खेकडा बिर्याणी.
काढला.
हा पुढच्या व्हिडिओ
ओके तर आता आपण थेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.